नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 23 ऑगस्ट प्रोमोमध्ये चारुलताशी असं वागल्यामुळे अधिपतीला खूप वाईट वाटतं. तो तिच्या शेजारी बसलेला असतो आणि म्हणतो, मला तुमच्याशी असं नव्हतं वागायचं. चारुलता म्हणते, एकदा आई म्हण ना. अधिपती म्हणतो, मी तुम्हाला आई म्हणल, आईचं स्थान देईल, ही अपेक्षा तुम्ही माझ्याकडनं ठेवू नका. त्याच्या अशा बोलण्यामुळे अक्षराला खूप वाईट वाटतं. अधिपती चारुलताला म्हणतो, मी हात जोडतो. हे त्याचं बोलणं ऐकून चारुहासला राग येतो आणि क्यू पण येते. आता चारुलता दिवेसमोर जाते आणि हात जोडून म्हणते, आईची जागा कुणीच घेऊ शकत नाही. हे जरी खरं असलं तरी मला खात्री आहे, आज ना उद्या तो माझा आई म्हणून नक्कीच स्वीकार करेल. बेडरूममध्ये अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही का नाही मान्य करत आहे? त्याच तुमच्या खऱ्या आई आहेत आणि तुम्ही त्यांच्याशी असं वागताय. आजपर्यंत मला तुमच्यावर खूप गर्व होता की तुम्ही आईवर प्रेम करता. आई शेवटी आई असते ना. जसं भुवनेश्वरी मॅडमने तुम्हाला आयुष्यभर वाढवलं, तुमच्यावर प्रेम केली, माया केली, तुम्हाला हवं ते नको बघितलं, पण यामध्ये त्यांना पण तुमच्याकडून मुलाचं प्रेम मिळालंच ना. पण चारुलता मॅडमनी तुम्हाला जन्मच दिला नसता तर भुवनेश्वरी मॅडम तुमच्या आयुष्यात आल्या असत्या का? आज तुम्ही ह्या जगामध्ये आहात ते फक्त चारुलता मॅडममुळे. आता अक्षरा खूप काही बोलत असते आणि अधिपती ऐकत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.